सखींनो, प्रत्येक गृहिणीला असं वाटत असतं आपण जे लोणचं बनवतोय ना तर ते लोणचं 2-3 वर्ष टिकावं, ते टेस्टी व्हावं, चटपटीत व्हावं, सगळ्यांनी आवडीने खावं. त्यासाठी आपण खूप सारा खर्च केलेला असतो, त्यामुळे ते खराब पण व्हायला नको आणि हे लोणचं छोट्या मुलं पण घरात खातील त्यासाठी आपण मसाल्याचा वापर कमी करायचा आहे. तर त्यासाठी घरगुती साहित्य काय काय घ्यायचे, किती घ्यायचे तेही मी व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर रेसिपी बघूया. त्याआधी सखीज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज एक वेळा सबस्क्राईब करून जावा. तर बघू शकता इथे ना मी ह्या कैऱ्या बाजारातूनच फोडून आणल्या होत्या. तर ह्या कैऱ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायच्या, तर तेच मी तुम्हाला दाखवते आता. तर इथे मी थोडंच पाणी घेतलं आहे आणि ह्यामध्ये मी थोड्याच कैऱ्या टाकणार आहेत, कारण काय की मला फक्त तुम्हाला दाखवायचं आहे की ह्यामध्ये किती घाण असते. हे तर सगळेच धुवून घेतात, त्याबद्दल काहीच वादच नाही, सगळ्यांना माहिती आहे की ह्या कैऱ्या धुवून घ्यायच्या असतात, पण तरी पण आपलं एक दाखवते तुम्हाला. आणि काय होतं तिथे ना त्या पाटावर कुणा कुणा सगळ्यांच्या कैऱ्या फोडून नेलेल्या असतात, त्या कोयांमुळं तो पाट काळा पडतो आणि त्याच्यामुळे आपल्या कैऱ्यासुद्धा काळ्या पडतात. तर ह्या मी 3 पाण्याने धुतल्या होत्या कैऱ्या. जोपर्यंत आपल्या कैऱ्यांमधून स्वच्छ पाणी निघत नाही किंवा एकदम नितळ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला धुवायच्यात. बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र आपल्या कैऱ्या इथे धुवून तयार आहेत. ह्या फॅनच्या हवेत आपल्याला सुकत टाकायच्या आहेत. आणि ही जी कोळी दिसते ना तर ही कोळी मी पर्सनली मला ह्या कोळी लोणच्यात खूप आवडतात, तर मी भरपूर कोळी टाकल्यात ह्यामध्ये. आणि बघू शकता आता आपल्याला फॅनच्या हवेत सुकत टाकायचे आणि हे सुकतंय ना तोपर्यंत आपण काय करतोय की मी इथे 1 किलो तेल घेतलेलं आहे. जे आपलं 1 किलोचं पॅकेट येतं ना तेलाचं, ते अख्खं पॅकेट मी ह्यात टाकलं आहे. तुम्ही कुठलंही तेल वापरा, फक्त जास्त वासाचं तेल वापरू नका, कारण ऑलरेडी ह्यामध्ये मोहरी वगैरे असते, तीळ असते, त्यामुळे त्याचा ऑलरेडी स्मेल येत असतो किंवा आणि तो स्मेल नंतर चालला जातो, पण तेलाचा स्मेल नंतर जात नाही, कारण मोहरीचा त्या आंबटमुळे जो टेस्ट आहे ना ती बदलते. तर आता मी काय केलं होतं, हे तेल मी आधीच चांगलं उकळून घेतलं, नंतर थोडंसं नॉर्मल थंड झालं. नॉर्मल थंड झाल्यानंतर ह्यामध्ये मी 2 चमचे एवढे मेथी दाणे टाकलेत. आता हे आपल्याला असंच सोडून द्यायचे, कारण आपली मेथी जी आहे ना ते तेलात करपणार नाही. तर ते आपल्याला तेल साईडला ठेवायचे थंड व्हायला. तोपर्यंत बघू शकता इथे मी घेतली मोहरीची डाळ. तर मोहरीची डाळ मी 200 ग्रॅम एवढी घेतलेली आहे आणि माझं पिल्लू मध्ये मध्ये बोलते, तुम्ही बघू शकता. इथे मी घेतली आहे 1 वाटी पांढरे तीळ, 1 वाटी मोहरी आणि 25 ग्रॅम एवढी हळद घेतली आहे, 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि जे मोहरी आणि तीळ दाखवते ना मी तुम्हाला, तर हे आपल्याला दोन्हीही मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहेत, पण मोहरी जास्त वाटायची, त्यामध्ये अख्खी मोहरी राहायला नको, तीळ जाडसर वाटायचेत. आणि लसूणसुद्धा घेतला आहे, बघू शकता अर्धी वाटी. आणि हा मी काटदरेचा मसाला वापरला आहे. तर पॅकेटवर दाखवल्याप्रमाणे हा मसाला 1 किलोला एकच पॅकेट टाकलं जातं, पण मी 4 किलोला 2 पॅकेट वापरते इथे. आणि तेच मी तुम्हाला दाखवते. खास जास्त मसालेदार आपल्याला लोणचं बनवायचं नाही, आपल्या घरात छोटे मुलं वगैरे पण लोणचं आवडीने खातील असं बनवायचं आहे. तर ही जी मोहरी घेतली होती मी 1 वाटी, तर ही आपल्याला पहिली वाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी इथे मोहरी छान वाटून घेतली. ह्या आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय किंवा वाटीत काढून घ्यायची एखाद्या.
आणि बघू शकता एवढी जाडसर वाटली म्हणजे की त्यातले डाळ्या पण दिसत आहेत, फक्त अख्खी मोहरी दिसायला नको, मग ती जाडसर राहिली तरी काही अडचण नाही. आता आपल्याला ह्याच मिक्सी जारमध्ये जे वाटीभर तीळ घेतले होते आपण ते सुद्धा घालायचे आहेत आणि हे आपल्याला एकदम जाडसर वाटायचे, हे अख्खे राहिले तरी काही अडचण नाही, उलट छान दिसतात त्या लोणच्यामध्ये दिसायला आणि खायलाही छान लागतं. तर हेही वाटून घेतलं आहे. आता हे पण आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता ज्या आपल्या कैऱ्या आता सुकून रेडी आहेत तुम्ही बघू शकता. तर ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही सखीनो. जर थोडा जरी ओला हात लागला किंवा कैऱ्या ओल्या राहिल्या तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं, कारण त्याला पाणी पहिलंच मिठाने त्याला पाणी सुटतं, पण हळूहळू पाणी सुटायला हवं. त्याच्या पाण्याने पाणी जर सुटलं, त्यात पाणी राहिल्याने जर का लोणच्याला पाणी सुटलं तर त्या लोणच्याला बुरशी लागते. तर आपल्याला ह्यामध्ये मिठाचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार नाही, कारण काय की कुणाला थोडंसं मीठ कमी लागतं, कुणाला जास्त लागतं. तर मी मला जेवढं लागतं ना तेवढं माझ्या चवीनुसार मीठ घालते आहे, तसं तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला, बघू शकता. आणि त्यानंतर मी ह्यामध्ये 50 ग्रॅम एवढी हळद वापरली आहे. आणि हळद आणि मीठ आधीच लावण्याचं कारण असं आहे सखींनो, कारण की आपले मीठ आणि हळद दोन्हीही पदार्थ लोणच्यामध्ये असे जातात त्याने लोणचं लवकर खराब होत नाही. म्हणून सगळ्यात सुरुवातीला आपल्याला मीठ आणि हळद व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचे किंवा चोळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि आपल्या कैऱ्या एवढ्या सुकलेल्या आहेत छानपैकी की त्याचा जो मीठ आहे तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला ताटात दिसतंय, ते एकदम त्याला असं चिटकत नाही आहे. आणि बघू शकता आता हळद एकदम बारीक असते मिठापेक्षा, त्यामुळे ती हळद दिसतीये तुम्हाला लोणच्याला लागलेली किंवा कैऱ्यांना लागलेली. हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि याच्यासाठी छान मिक्स करायचं, सगळ्या कैऱ्यांना हळद लागायला हवी. त्याच्यानंतर सर्व मसाले लागले ना तर मग लोणचं खराब होण्याचे चान्सेस कमी असतात किंवा खराबच होत नाही लोणचं. आणि या पद्धतीने केलं ना तुम्ही तर खराब होणार नाही अजिबात तुमचं लोणचं. तर बघू शकता मस्तपैकी आता हे मिक्स करून झालेलं आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात सखींनो की आपलं सगळं व्यवस्थित करतो आपण, पण एखादी जर चुकी झाली ना आपल्याकडनं तर सगळी मेहनत आपली पाण्यात जाते. म्हणजे आपलं मनही दुखतं, आपलं साहित्यही वेस्ट जातं. त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित काळजीपूर्वक बघून करा किंवा कोणाला तरी विचारून कराव्यात. आणि मलाही आधी लोणचं येत नव्हतं, मी पण शिकले. आणि ह्यामध्ये टाकली मी आता जी आपण वाटलेली मोहरीची पावडर केली ती टाकली. त्यानंतर हे तीळ जे वाटून घेतलेले होते ना आपण मिक्सरला ते सुद्धा ह्यामध्ये ॲड करायचे आहेत, बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे मोहरीची डाळ, जी आपण 200 ग्रॅम घेतलेली आहे तीसुद्धा ह्यामध्ये ॲड करायची आहे. आणि आता काय करायचं आहे, तुम्ही मोहरीची डाळ नाही टाकलीच चालती, पण ती दिसायला लोणच्यामध्ये खूप छान दिसते. तुम्ही मोहरीची डाळ टाकायची नसेल तर मोहरी थोडीशी जास्त वाटा त्यामध्ये. मी 1 वाटी घेतली, तुम्ही 2 वाटी मोहरी घ्या जर तुम्हाला मोहरीची डाळ टाकायची नसेल तर. आता हेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये काय टाकलं आहे, हळद, मीठ, मोहरी पावडर, तिळाची पावडर आणि अख्खे जे मोहरीची डाळ असते ती डाळ. आता हे एवढंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एवढा मसाला आपल्याला पुरेसा आहे. आणि इथं मी जे लोणचं बनवते ना सखींनो, तर जवळपास 4 ते 4.5 किलो एवढे माझे हे लोणच्याच्या कैऱ्या होत्या.
आणि बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे थोडंसं ताटात पलीकडं दिसतंय ना तुम्हाला, थोडा थोडा मसाला मी उरून ठेवला आहे, कारण यामध्ये बसत नव्हतं ताटामध्ये, त्यामुळे मी पलीकडच्या ताटात थोडंसं काढून ठेवलं होतं. तर हे छान मिक्स झालं आहे, साईडला ठेवूया आता जे आपण मिक्स केलं आहे आत्ता ते. आणि बघू शकता तेल आपलं एकदम मस्तपैकी थंड झालं आहे, गार झालं आहे. आणि त्यामध्ये जे आपण मेथीदाणे टाकले होते तर ते अजिबात तुम्हाला काळपट दिसत नाहीत, बघू शकता लालसर झालेत खूप छान, म्हणजे काळेही झाले नाही, कच्चे पण राहिले नाही, खूप छान ते तळले गेलेत त्यात हलक्या हलक्या तेलात. आता ह्यामध्ये आपले अर्धी वाटी लसूण घेतलेला तो सुद्धा ह्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी काटदरेचा 2 पॅकेट मसाला आणलेला तो आपल्याला ह्या तेलामध्ये ॲड करायचा आहे. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही लोणचं केलं ना तुमचं लोणचं टेस्टी पण होईल आणि खूप दिवस टिकेलही. सखींनो एक वेळा नक्की ट्राय करा. फक्त लोणचं करताना स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. काही खरकटं परकटं एखादं भांडं असेल ते वापरायचं नाही आहे किंवा ओले हात त्याला लावायचे नाही आहेत. आणि मी इथे जी मिरची पावडर घेतली होती 2 चमचे, ती मिरची पावडरसुद्धा ह्यामध्ये घालायची आहे. आणि मस्तपैकी सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले, लाल तिखट, लसूण, त्यानंतर आपली जी मेथी दाणे सगळं छान मिक्स झालं पाहिजे, असं ढवळून ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता. आणि बघू शकता दिसायला किती छान रंग आला आहे की नाही. आता हे जे मिक्स केलेला मसाला आहे आपल्याला, तर हा आपल्याला तयार केलेला जे कैऱ्यांमध्ये टाकलेला मसाला आहे त्यावर हळूहळू असा सोडायचा आहे. आणि आता मस्तपैकी मिक्स करायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेल टाकताना कंजूसकी करू नका, तेल जास्त असलं की त्याने सुद्धा लोणचं खराब होणार नाही. थोडंसं जेव्हा आपलं लोणचं सुरुवातीला तर लोणचं वरती तेल वरती दिसणार नाही लोणच्याच्या, पण ज्या टायमिंगला आपलं लोणचं खाली दबतं ना, जेव्हा ते मुरायला सुरुवात होते त्या टायमिंगला मात्र तेल वरती वरती येतं, तर ते तसंच राहिलं पाहिजे. आणि मी 1 किलो बरोबर 4 किलो आंब्याला किंवा कैऱ्यांना मी इथे 1 किलो तेल वापरलं, एवढं प्रमाण एकदम परफेक्ट आहे ह्या लोणच्यासाठी. तर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मी इथे ना चिनी मातीची जी बरणी असते तर ती घेतली, ह्यामध्ये ना 3-4 किलोचं लोणचं सहज बसतं. आणि ही स्वच्छ धुवून मी उन्हात वाळवून घेतली होती. तुम्ही काचेच्या बरणीतसुद्धा लोणचं भरू शकता, फक्त स्वच्छतेची काळजी घ्या, ओली बरणी ठेवू नका. आणि राहिलेलं जे आपलं तेल होतं मसाल्याचं तर हे सुद्धा आपल्याला वरती सोडायचं आहे. आणि सखींनो एक काळजी घ्यायची आहे, आपण जेव्हाही लोणचं भरतो बरणीमध्ये तेव्हा त्याला कॉटनचा कपडा बांधा आणि त्याच्यावर त्या बरणीचं झाकण पॅक ठेवू नका, अर्धवट झाकण ठेवा. ही बरणी 7 ते 8 दिवस थंड पाण्यामध्ये ठेवायची आहे. जर आपला व्हिडिओ आवडला असेल सखींनो तर नक्की एक लाईक करा. परत भेटूया, बाय.